हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. अरे कोण बोलतंय देणार नाही? अरे कोण बोलतंय देणार नाही? समाज समता कामगार संघाचा, समाज समता कामगार संघाचा.
या ठिकाणी आपल्या मागण्यांवर विचार करण्यासाठी मनपाकडनं वरिष्ठ स्तरावरचं एक शिष्टमंडळ आता लवकरच येत आहे. त्यांच्याही आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत. तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या संदर्भात तुमचे वरिष्ठ लीडर बोलतीलच त्यांच्याशी आणि त्याच्यातनं जो चर्चेने मार्ग निघेल त्याप्रमाणे पुढील कारवाई करावी असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि आजचं जे तुम्ही आतापर्यंत सहकार्य केलं याच्या पुढेही ठेवाल, पोलीस प्रशासनाला सहकार्य कराल अशी मी हे बाळगतो. धन्यवाद.
नमस्कार, मी भूमिका जाधव, Sanvidhan parv या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आणि आज आपण आहोत वाशी येथे आणि इथे समाज समता कामगार संघटना व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी कामात समान वेतन मिळावे ही मागणी घेऊन इथे आंदोलन पुकारलं आहे. तर त्यांच्याशी संवाद साधूया. आपण हे आंदोलन करत आहात, काय सांगाल?
हे आंदोलन करायची जी वेळ आली की ज्या नवी मुंबई महानगरपालिकेने 2007ला धोरण स्वीकारलं की समान काम समान वेतन देणारी देशातली एकमेव महापालिका, तसेच महाराष्ट्र राज्यातली एकमेव महापालिका, धोरण स्वीकारलं 2007ला. आज आपण पाहतात की 2024 उगवलं तरीसुद्धा या धोरणाची काही पूर्तता न केल्यामुळे आज या 8,500 कामगार ज्यांच्या कष्टाने दैनंदिन हजारो टन कचरा उचलला जातोय किंवा दैनंदिन हे 8,500 कामगार विविध विभागामध्ये काम करत असताना त्यांच्या हक्काचं समान काम समान वेतन त्यांना मिळावं यासाठीचं हे आंदोलन आहे. माननीय आयुक्त असतील, माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, यांना वारंवार आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. तसेच आमचे कल्याण ग्रामीणचे खासदार स्वतः 2 ते 3 वेळा नवी मुंबई महापालिका आयुक्त यांना भेटले. त्यांना सांगितलं की समान काम समान वेतन हा कामगारांचा हक्क आहे, अधिकार आहे, तो त्यांना दिलाच पाहिजे. त्यासाठी तुम्ही ही समान काम समान वेतनाची फाईल मंत्रालय स्तरावर ताबडतोब तुम्ही पाठवा. ती फाईल तिथे मंत्रालय स्तरावर गेल्या असताना माननीय मुख्यमंत्री साहेब, विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, का जे कष्ट करणाऱ्यांसाठी अनाथांचा नाथ त्यांना म्हटला जातो, किंवा कल्याण डोंबिवलीच्या 499 कामगारांना सुद्धा त्यांनी काही 8-15 दिवसापूर्वी परमनंट केलं. आज आमची परमनंटची मागणी आहे, कारण जे काम कायमस्वरूपी केले जातं त्याला कायम कामगार नेमले पाहिजेत. असं असताना सुद्धा नवी मुंबई महानगरपालिका या 8,500 कामगारांवर एक प्रकारे जुलूम करत आहे किंवा यांचं शोषण करत आहे. कंत्राटी काम त्यांना देऊन किंवा कंत्राटी स्वरूपात नेमून त्या कामगारांची अतिशय जीवनाचं नुकसान किंवा हानी करत आहे. आमची विनंती असेल माननीय मुख्यमंत्री साहेबांना की ज्याप्रमाणे स्वतः तुमचे सुपुत्र श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी पाठपुरावा करून ही फाईल जर आपल्या मंत्रालय स्तरावर पाठवलेली आहे आणि त्यांच्या वतीने सुद्धा त्यांनी त्याला मंजुरी दिली 2023ला, त्या मंजुरीमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं काय म्हटलं की अधिनियमातील तरतुदीनुसार प्रचलित नियमाप्रमाणे व विधी न्याय विभागाच्या निर्देशाप्रमाणे तसा प्रस्ताव माननीय प्रशासन आयुक्तांनी सादर करावा, एवढा स्पष्ट आदेश जर यांनी दिला असताना कोणी मुख्यमंत्री साहेबांनी त्याची पालना जर करत नसतील हे खालचे अधिकारी, जसं प्रशासन आयुक्त तसेच प्रधान सचिव, तर त्यांचा धिक्कार म्हणून हा 8,500 कामगारांचा विराट असा मोर्चा आम्ही काढलेला आहे. ह्या ऐतिहासिक मोर्चाचा एकच द्योतक आहे, जोपर्यंत आम्हाला आणि हा समान काम समान वेतन लागू होत नाही. आतासुद्धा नवी मुंबई महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त असे 2 ते 3 अधिकारी आले होते, त्यांनीसुद्धा आपल्या माईकद्वारे हजारो कामगारांना सूचित केलं की बाबांनो आम्हाला थोडीशी वेळ द्या आणि या थोड्या वेळेमध्ये आम्ही तुमचा जो समान काम समान वेतनाचा प्रस्ताव मंजूर करून आम्ही तसं त्याच्यावर कारवाई करून तुम्हाला कसं लवकरात लवकर मिळेल यासाठीचं त्यांनी आमच्याशी बोलणे केली व आम्ही तुम्हाला लेखी स्वरूपात लिहून देतो असं म्हटलंय. या लेखी स्वरूपामध्ये लिहून दिल्यानंतर त्यांनी म्हटल्याप्रमाणे या एका महिन्याच्या अवधीमध्ये जर ते आमचं समान काम समान वेतन कामगारांच्या जर अकाउंटला किंवा कामगारांच्या प्रत्येकाच्या हातात पडलं नाही तर याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन ते म्हणजे आमच्या घरादारातील मुलं बालं, आमची बायको पोरं, आमच्या आई वडील आणि आम्ही स्वतः असं कुटुंबाच्या कुटुंब घेऊन आम्ही महापालिका मुख्यालयाला घेराव घालणार व माननीय आयुक्त साहेब जोपर्यंत समान काम समान वेतन या 8,500 कामगारांच्या हातात देत नाही तोपर्यंत महापालिकेचा आम्ही कोणीही कामगार तिथनं हलणार नाही व मुख्यालयाला घेराव घालण्यात येईल.
ते आले होते, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही एका महिन्यामध्ये हे सर्व प्रकरण मार्गी लावू. आम्ही त्यांच्या आश्वासनावरती नाही आहोत किंवा त्यांच्या आश्वासनावर आम्ही दबलेलो नाही. आता हे पहिलंच आमचं एवढं मोठं आंदोलन होतं म्हणून आम्ही एक संधी त्यांना देतोय. जर समजा आमच्या मनासारखं पत्र नसेल तर आमची लोक इथून उठतील आणि पुढे चालायला लागतील. जर पत्र आपल्या यांच्या मनासारखं असेल आणि काय मार्ग निघणार असेल तर आम्ही हा आंदोलन मागे घेण्याचा निर्णय सर्वानुमते घेऊ. अजून कोणताही निर्णय झालेला नाही. नवी मुंबई महापालिका कर्मचाऱ्यांना समान काम समान वेतन मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे आणि या मागणीवरती जर शासनाने आम्हाला निर्णय दिला नाही, ऑलरेडी मुख्यमंत्री साहेबांनी मंजुरी दिलेली आहे, जर बाकी अधिकाऱ्यांनी प्रधान सचिवांनी पत्र काढलं नाही तर आमच्याकडून याच्या पुढे डायरेक्ट मलबार हिलवरती मोर्चा नेला जाईल. अशा प्रकारे मी माझ्या लोकांना त्रास देऊन वेठीस धरणार नाही, आम्ही त्यांना वेठीस धरू, आम्ही 100% तिकडे जाऊ.
या आंदोलनाला पाठिंबा देण्याचा प्रश्न नाही. या आंदोलनासाठी, या कामगारांच्या मागण्यासाठी मी स्वतः अनेक वर्ष मुख्यमंत्री साहेब असतील, खासदार साहेब असतील यांचा पाठपुरावा करत आहे आणि त्यांच्या मागण्या अतिशय रास्त आहेत. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनीही अतिशय पॉझिटिव्हली निर्णय घेऊन त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. परंतु प्रशासकीय अधिकारी जे आहेत, प्रधान सचिव जे आहेत ते याच्यासाठी अडवणूक करत आहेत, म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा आहे.
सगळ्यांना जय महाराष्ट्र.
या कामगारांसाठी आपण मागचे 5-6 वर्ष सातत्याने लढा देत आहोत याची तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. आणि कमिशनर असल्यापासून मी तुमच्याच बाजूने उभा आहे याची तुम्हाला कल्पना आहे. पहिल्यांदा 2007 साली आपण ठराव केला होता, बरोबर आहे ना? त्यानंतर 2011ला ठराव केला, त्यानंतर 2022ला शासनाला प्रस्ताव पाठवला आपण जुलै महिन्यामध्ये. 2023ला ही सगळी तुमची पदाधिकारी मंडळी आम्ही सगळे सेक्रेटरींच्या दालनामध्ये मीटिंग झाली. त्याप्रमाणे त्यांनी फाईल तयार करून माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र 4 दिली होती. मुख्यमंत्र्यांनी ती फाईल बोलावून घेतली, मुख्यमंत्री महोदयांनी ती फाईल मंजूर करून खाली पाठवली. परंतु गोविंदराज नावाचा एक सेक्रेटरी आहे, त्याच्याबद्दल आमचं ज्याच्याशी अनेक वेळा वादविवाद वाईट भाषेमध्ये चर्चा झाली. कारण त्यांना आम्ही असं म्हटलेलं आहे की बाकीच्या कॉर्पोरेशनचा दाखला तुम्ही आम्हाला देऊ नका, आमची कॉर्पोरेशन सक्षम आहे. बाकी कॉर्पोरेशनमध्ये त्यांना पगाराला पैसे नसतील, आमचं त्यांचं काही घेणं देणं नाही, बरोबर आहे ना? आणि आम्हाला समान काम समान वेतन दिल्यानंतर सुद्धा आमचा खर्च इस्टॅब्लिशमेंटवरचा 35% पुढे जात नाही, हे लेखी कळवलं आपण त्यांना. माननीय मुख्यमंत्री महोदयांची याच्यामध्ये काही चूक नाही. आम्ही जशी पत्र दिली साहेबांनी तशाच्या तशा ऑर्डर त्याच्यावर केलेल्या आहेत. मात्र हा सेक्रेटरी गोविंदराज नावाचा त्या फाईलवर बसलेला आहे. मंगेशला विचारा, त्याच्या ओएसडीला मी परवा दिवशी त्याच्या चेंबरमध्ये जाऊन शिव्या दिल्या, बरोबर आहे ना? त्या सेक्रेटरीना फोनवर काय बोलायचं, मी जनरली वाईट बोलत नाही, तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, मी अधिकारी होतो. परंतु या कामगारांचा छळ या सेक्रेटरीने मांडलेला असल्यामुळं त्याच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय वाईट भाषेमध्ये आणि एका शिवसैनिकाच्या भाषेमध्ये मी बोललेलो आहे. आणि मला असं वाटतं की CM साहेबांपर्यंत आता ही गोष्ट पोहोचलेली आहे. आणि तुम्ही जो निर्णय घेतला होता जाण्याचा तो 100% बरोबर होता. कालपासून 100% प्रशासन जागेवर आलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्री मदत करण्याच्या तयारीत असताना हे प्रशासन मुख्यमंत्र्यांना बदनाम करण्याच्या मागे लागले का काय, अशा प्रकारची शंका माझ्या मनामध्ये यायला लागली.
मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी एक ग्लास भांडण घेऊन सांगितलं की आपण काय काय स्तरावरती फॉलोअप घेतला.
आपण तुम्हाला सांगितलं की ज्यावेळी हा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांची साहेब सही घेतली साहेबांच्या माध्यमातून, त्यानंतर आपण वारंवार मंत्रालयात मिटिंगा केल्या आणि शेवटी सरते शेवटी मुख्यमंत्री साहेबांनी तो प्रस्ताव मंजूर केला. पण प्रस्ताव मंजूर केल्यानंतर 10 महिने जेव्हा प्रधान सचिव पत्र काढत नव्हते, नवी मुंबई महानगरपालिकेला कळवत नव्हते, त्यावेळी आपण वारंवार नाटासाहेबांच्या माध्यमातून त्या प्रधान सचिवांना फोन करत होतो आणि साहेब वारंवार म्हणजे जे नाही बोलायचे सर्व बोलून झालेले आहेत, पण शेवटी प्रधान सचिवांचं म्हणणं एकच होतं की याच्यावरती खूप जास्त खर्च होईल आणि अख्खी महानगरपालिका महाराष्ट्रातली मागेल आणि त्यामुळे ते पत्र काढायला घाबरत होते. तर ते शेवटी आपण साहेबांनी समजावून सांगितलं की महानगरपालिका ही वेगळी महानगरपालिका आहे, आर्थिकदृष्ट्या मजबूत महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेला समान काम समान वेतन लागू केलं तर 35% जास्त खर्च होणार नाही. 100% कंत्राटी पद्धत देणारी ऍक्टिव्ह महानगरपालिका आहे आणि 2007 आणि 2011 मध्ये समान कामाचा निर्णय स्वतः महानगरपालिकेने घेतलेला आहे. हा काय शासन महानगरपालिकेवर लादत नाही, म्हणून समान काम समान वेतन दिलं पाहिजे. एवढं सर्व समजून सांगितल्यानंतर काल संध्याकाळी सरते शेवटी एक पत्र महानगरपालिका आयुक्तांना आलं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या शिष्टमंडळाला तुम्ही भेट द्या, एवढ्या लोकांना तिथे चालत येऊन देऊ नका, ह्या म्हाताऱ्या काताऱ्या लोक आहेत त्यांना त्रास होईल असं काही करू नका, त्यांच्याकडून एक मुदत मागून घ्या आणि मग शेवटी तुमचा निर्णय घ्या. तर मी आता विनंती करतो महानगरपालिकेचे जे अधिकारी आलेत त्यांनी आपलं मत मागावं आणि त्यानंतर मग
काल दिनांक 3 सप्टेंबर रोजी नगरविकास सचिव यांच्या मार्फत माननीय आयुक्तांना एक पत्र आलं होतं की आपल्या मागणीबाबत विचार करून त्या बाबतीत सरकारचं म्हणणं आपल्याला कळवण्याबाबतीत. तर नवी मुंबई महापालिकेने यापूर्वीच आपला जो प्रस्ताव आहे तो शासनाकडे पाठवला होता आणि या बाबतीत नवी मुंबई महापालिका सकारात्मक आहे. तर
नाही, पाठपुरावा तुम्ही कसा करणार?
सांगतो ना, आपण एक अधिकारी त्यासाठी पाठपुरासाठी एक नेमून देऊ आणि त्यांच्यामार्फत एक महिन्यामध्ये हे कसं होईल याचा आम्ही लेखी देतो आम्ही.
कुठल्याही पुढाऱ्याला आगे बढो, हा वाय तेवढीच आहे बर. कुठल्याही पुढाऱ्याला आगे बढो म्हणण्याच्या मी विरुद्ध आहे. याचं कारण इलेक्शनमध्ये सगळ्या पुढाऱ्यांना आगे बढो म्हणतो, मग जिंकून आल्यानंतर तो कामगार मंत्री बनतो आणि दव्याखाली अंधार राहतो. इथले मंत्री कोण होते? गणेश नाईक साहेब कामगार मंत्री होते, इथून निवडून आलेले होते. TISS मध्ये जेव्हा मीटिंग झाली तेव्हा त्यांना हेच सांगितलं होतं, दिव्याखाली अंधार. संपूर्ण देशामध्ये एकच महानगरपालिका आहे की ज्याच्या सफाई खात्यामध्ये एकही कामगार परमनंट नाही.
तेव्हा आपल्याला लढल्याशिवाय पर्याय नाही. आणि मी तुम्हा सर्व कामगारांना धन्यवाद देऊ इच्छितो की तुम्ही सतत लढत राहिला आहात. मंगेश आणि त्याच्या टीमला सुद्धा मी धन्यवाद देऊ इच्छितो. इथे पूर्वी आमची युनियन होती, कॉम्रेड M.A. Patil आणि मी याच्यात लक्ष घालत होतो, पण तुरंत महापुण्याच्या मागे आपले लोक लागले. आज या युनियनमध्ये, उद्या त्या युनियनमध्ये, परवा त्या युनियनमध्ये. आणि जे तुम्ही सिडकोमध्ये असताना कॉम्रेड पाटील यांनी केलेलं होतं की कंत्राटदार बदलला तरी कामगार तोच राहील, याच्यामुळे तुम्ही आज टिकून राहिलात. तुमच्या या युनियन मधनं मी जे शिकलो ते मुंबईत जाऊन तयार केलं आणि मुंबईमध्ये कचरा वाहतूक श्रमिक संघ ही युनियन आम्ही निर्माण केली, तुमचं बघून, तुमच्याकडे शिकून. पण तिथल्या कामगारांनी एकच एक युनियन हाताशी धरली, आज इथे उद्या तिथे नाही. त्यामुळे आतापर्यंत 2003 साली 1240 कामगार आपल्या युनियनने तिथे मुंबईत परमनंट केले. त्यानंतर 2700 कामगार परमनंट केले. आणि आता या क्षणी मी इथनं जाणार आहे, तो आझाद मैदानात जाणार आहे, कारण 580 कामगारांची केस आम्ही हायकोर्टात जिंकलो आणि त्यांना सुद्धा परमनन्सी मिळालेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही जिंकलो आणि पालिका चाल ढकल करत होती, कामगारांना परमनंट करायला चाल ढकल करत होती, म्हणून आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये contempt of court याचा अर्थ न्यायालयाचा अपमान केल्याची केस घातली. मुंबईच्या कमिशनरांना, चीफ इंजिनियरला, ॲडिशनल कमिशनरला, IAS अधिकाऱ्यांना स्वतः दिल्लीच्या सुप्रीम कोर्टात हजर राहून हात जोडून माफी मागावी लागली.
माझ्या कामगार बंधूंनो, खरोखर तुम्हाला बघून काय बोलावं आणि काय नाही बोलावं हे सुचत नाही, कारण या उन्हा पावसात तुम्ही सकाळपासून या ठिकाणी बसलेला आहात. खरोखर मनाला खूप वाईट वाटतं, कारण ही वेळ तुमच्यावर नाही यायला पाहिजे. खूप वर्षापासून तुम्ही या समान काम समान वेतनाविरुद्ध तुम्ही लढत आहात आणि या एवढ्या वर्षापासून तुम्ही तुमचे अध्यक्ष असतील, तुमची कमिटी असेल, तुमचं काही कामगार वर्ग असेल, सगळ्या ठिकाणी जाऊन खूप पाठपुरावा केला, परंतु तुम्हाला कुठेच दाद मिळाली नाही. परंतु आपल्या कल्याण ग्रामीणचे खासदार साहेब यांनी 2022 पासून तुमच्या समान काम समान वेतनाच्या फायलीचा पाठपुरावा केला आणि आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्या फाईलवर तुमच्या 2023 साली साईन केली आहे. खरोखर तुम्हाला लवकरात लवकर एक आनंदाची बातमी मिळणार आहे. या गणपतीमध्ये तुम्हाला गणपती पावणार आहे. मी जास्त बोलत नाही, 100% आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आज 2-3 दिवसापासून पण तुमच्या फाईलचा साहेबांच्या बरोबर आजूबाजूला असणाऱ्या लोकांबरोबर पण आमचं चर्चा चालू आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला गणपती पावेल आणि तुम्हाला गोड बातमी मिळेल. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
2007ला समान काम समान वेतन ही महापालिकेने घोषणा केली होती, पण अजूनपर्यंत 2024पर्यंत हे काही दिलंच नाही समान कामाला समान वेतन. तर जोपर्यंत समान काम समान वेतन देत नाही तोपर्यंत आम्ही इथून मागे हटणार नाही. लेखी स्वरूपात आम्हाला दिलं तरच आम्ही इथून उठणार, नाही तिथपर्यंत आम्ही जाऊ शकणार नाही.
आता आम्हाला काय फायदा? आज आम्ही एक दिवस मुंबई साफ नाही केली, आज कचरा बघा किती आहे तो. आमचा जरासा तरी विचार करा. आम्ही 8-8 दिवस तिथे पण बसलो, आम्हाला काय आझाद मैदानात सांगितलं की तुम्हाला वाढणार काय, फक्त आश्वासनच देता आणि वाढत तर नाही. काय होतं 18,000 मध्ये? आमची पोरं कसे शिकणार, आम्ही काय करणार? हा एवढा कचरा कुठे जातो, कोण उचलतं? आमच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना. आणि जेव्हा मुंबईचा नंबर येतो दुसरा तिसरा, तेव्हा मेडल तुम्ही घेता, आमचा फायदा काय आहे त्याच्यात? आम्हाला काय भेटते त्याच्यामध्ये?
समान कामाला समान वेतन.
अशा अधिक माहितीसाठी बघत रहा Sanvidhan parv news.